गेल्या तीन ते चार दिवसात किंवा आठवडाभरात indapurात एक माता आपल्या तीन अभागी लेकरांसोबत फिरताना दिसत होती. घटनेत काय घडलं पहा, त्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. एक मुलगी आणि दोन मुलं, साधारण वय दोन, तीन आणि चार वर्ष. ही गोड गोजरी सुंदर मुलं या मुलांना पुढे घालून ही साधारण पस्तीस वर्ष वयाची ही माऊली indapurात सर्वत्र भीक मागायची. इथंपर्यंत सगळं ठीक होतं, नॉर्मल होतं. पण आयुष्यात बसलेले चटके म्हणा किंवा आलेले वाईट अनुभव म्हणा, कारण प्रत्येकाचं दुःख ज्याचं त्यालाच माहीत असतं. पण दुःखाचं दोन हात करून संकटाशी सामना करून आलेल्या प्रसंगाला तोंड देत जो पुढे जातो तो सिकंदर म्हणतात. आणि संकटाला घाबरून माणूस ज्यावेळेस व्यसनाधीन होतो त्यावेळेस त्याचा संघर्ष, अस्तित्व आणि सन्मान संपलेला असतो. मातृदेवो भव म्हणतात, पण ही माता मात्र कदाचित संकटासमोर, संघर्षासमोर हारली आणि जे नको होतं तेच घडलं. दारूच्या नशेची तिला चटक लागली. दारूच्या नशेत नको त्या अवस्थेत नको तिथं ती पडलेली असायची. आपल्या लेकरांची, त्यांच्या भुकेची तिला काहीच जाणीव नसायची. यांनी काही खाल्लंय का, की फुटपाथवर आहेत का रस्त्यावर आहेत, त्यांना कोणी उचलून घेऊ जाऊ शकतं, वाईट काहीतरी या लेकरांबरोबर होऊ शकतं, ट्रॅफिक आहे, गाड्या वाहतात, अवजड वाहनं आहेत, लेकरांच्या जीवितास धोका आहे, याची पर्वाही नव्हती, तमाही नव्हती. अतिप्रमाणात दारूचं सेवन केल्यामुळेच तिला कशाचीच शुद्ध नसायची. याचमुळे पाहणारा प्रत्येक व्यक्ती तिच्या मातृत्वाला दोष द्यायचा आणि या अभागी लेकरांसाठी दुवा बोलायचा. परवा संध्याकाळी आशिष मखरेचा फोन आला. दादा, indapur बस स्टँड समोर एक महिला आणि तिची तीन लेकरं हायवेजवळ फुटपाथवर बसली आहेत, लवकर या. मी बाहेरगावी असल्यानं आणि एक तास लागेल म्हटल्यावर त्यानं व्हिडिओ पाठवला. घटनेचं गांभीर्य ओळखून त्याला काही सूचना करत मी नेहमी अशा बाबतीत संवेदनशीलता दाखवणाऱ्या सहकारी माता भगिनींना फोन लावले आणि मी पोहोचेपर्यंत तिथं जायची विनंती केली. नेमक्या दोघी तिघी बिझी होत्या. आमच्या शेजारी राहणारे मिलिंद सरतापे मामा यांनी त्यांच्या घरून अंथरायला पोथी, पांघरायला ब्लँकेट आणि मुलांना खाऊ घेऊन त्या ठिकाणी पोहोचले. आशिषला विनंती करून ती मुलं रस्त्यावर जाणार नाहीत, कोणी उचलून नेणार नाहीत याकडे लक्ष द्यायला सांगितलं. पन्नास किलोमीटर दूरवरून कधी indapurला पोहोचेल असं त्या लेकरांचा गोड निष्पाप चेहरा बघून वाटत होतं. आमच्या हक्काच्या ताई राजमाता ग्रुपच्या मयुरा पाटील पवार वहिनी मात्र एव्हाना तिथं पोहोचल्या होत्या. माझं निम्मं टेन्शन कमी झालं होतं. त्या लेकरांची आई मात्र दारूच्या नशेत धुंद होऊन रस्त्यावर झोपली होती आणि indapurकरांच्या संवेदनशीलतेचा आणि माणुसकीच्या छत्रछायेची सावली मात्र हळूहळू त्या लेकरांभोवती एकवटत होती. Child helpline, Sakhi help centre, अनाथाश्रम, महिला दक्षता समिती, ॲडव्होकेट सल्लागार, indapur police ठाण्याचे पोलीस निरीक्षक, महिला पोलीस या सर्वांशी फोनवर संवाद साधत त्या महिलेच्या नातेवाईकांचा तपास घेत घटनेचं गांभीर्य समजावत मी indapurकडे प्रवास करत होते. आशिष मखरे, सरतापे मामा, मयुराताई फोन करून मला परिस्थिती सांगत होत्या. लवकर या म्हणत होत्या. दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर, पाच किलोमीटर असा प्रवास करत तिथं पोहोचलो. सायरा भाभी ही एव्हाना तिथं पोहोचल्या होत्या. indapur बस स्टँड समोर मोठी गर्दी जमली होती. या महिला त्या दारू पिऊन झोपलेल्या मातेला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत होत्या. ऐंशी ते नव्वद किलोची ती धिप्पाड माय खूपच भयानक दिसत होती. जवळ जाताच दारूचा उग्र वास येत होता. मी तिथं पोहोचताच सहकारी महिलांना सांगून रमेश टोले यांच्या ॲम्ब्युलन्समध्ये त्या महिलेला आणि संतोषच्या ऑटोरिक्षात त्या बाळांना बसवून पोलीस स्टेशनला न्यायला लावलं. indapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कोकणे साहेब, सहाय्यक निरीक्षक स्मिता पाटील हे दोन्हीही नवीन अधिकारी असल्यामुळे सुरुवातीला त्यांनी हा विषय गांभीर्यानं घेतला नव्हता. पण आमच्या महिला दक्षता समितीच्या सायरा अत्तार, मयुरा पाटील आणि महिलांनी खूप स्पष्टपणे आमचा सामाजिक उद्देश आणि त्या लेकरांच्या प्रती असलेल्या भावना स्पष्ट केल्या. आपला फोन कॉन्टॅक्टचा छान वापर करून सरते शेवटी रात्री अकरा वाजता पोलीस स्टेशनच्या वतीनं महिला पोलीस लडकत मॅडम, शेख साहेब आणि स्वतः सायरा भाभी यांनी पोलीस स्टेशनचे पत्र घेऊन पुणे इथं कोर्टाच्या आदेशानं बालसंस्कार केंद्रात त्या मुलांना पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान दाखल केलं. आपल्या दारूच्या व्यसनासाठी, पोटासाठी त्या तीन लहान लेकरांना हाणून मारून भीक मागायला लावणारी ती आधुनिक पूतना मायला दारूच्या नशेत indapur उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून मी घरी निवांत सुख समाधानानं झोपलं होतं. आजची रात्र शांत आणि संयमाची, समाधानाची झोप येणार होती, कारण उद्यापासून त्या तीन निष्पाप निरागस लेकरांचं आयुष्य बदलणार होतं. खरंच ज्यांनी ज्यांनी या लेकरांसाठी सहकार्य केलं त्या प्रामुख्यानं नाव घ्यावं अशा indapur पोलीस स्टेशनचे लडकत मॅडम, महिला दक्षता समितीच्या सायराभाभी अत्तार, मयुरा पाटील, आशिष मखरे, शेख पोलीस, मिलिंद सरतापे मामा, A P I Smita Patil, P I Kokane साहेब, पुण्याच्या भोर मॅडम, रमेश टोले, संतोष आणि सर्व सहकार्यांचे आभार. indapur पोलीस स्टेशनला विनंती की त्या महिलेलाही महिला सुधारगृहात रवाना करावे. एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतर मेणबत्त्या पेटवून रस्त्यावर उतरून सिस्टीमला दोष देण्यापेक्षा त्या सिस्टीमला लढा देऊन हलवून जागा करून ती घटना घडू नये म्हणून नागरिकांनी जागृत राहिलं तर खूप अनर्थ टळतील.